एक टाइम कुत्रा पाळा, एक टाइम मांजर पाळा, लागलं तर एक टाइम नाक पाळा, पण मित्र कधीच पाळू नका. कारण माझ्या पण आयुष्यात मैत्रिणी होत्या, वाईट वेळेस साथ दिली का हसल्या हे मला आजपर्यंत नाही कळालं. पण आज माझे थोडेसे चांगले दिवस आले तर आज माझ्यासोबत त्यांनी ना बोलत्या झाल्या. तर असो, मला अशी कोणाची गरज नाहीये. तर हॉस्पिटलचा विषय आहे, तर मला किरणबद्दलच थोडंसं हे सांगायचं आहे. तर ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये होती ना, मार्च, एप्रिल, मे, तीन महिने मी हॉस्पिटल केलं किरणचं आणि माझ्यासमोर सर्व ऑप्शन बंद झाले. म्हणजे माझ्याकडे पैसेच संपले, माझ्याकडं माझं सोनं होतं किंवा व्याजाने पैसे सर्व संपल्यानंतर मी किरणचे जे मित्र होते त्यांना मी व्हॉट्सअपवर नाही, याच्यावर फेसबुकवर मी रिक्वेस्ट केली, म्हणजे मेसेज टाकले त्यांना. मेसेज काय टाकला असेल माहिती का? मी कोमल किरण वनसे, किरण वनसेची वाईफ, तर किरणला असं असं झालेलं आहे, तर मला ना तुमच्याकडून शक्य तितकी मदत करा, फुल ना फुलाची पाकळी. म्हणजे मला त्यांच्याकडनं दहा पाच हजाराची अपेक्षा नव्हती, त्यांचे दहा रुपये किंवा पन्नास रुपये माझ्यासाठी खूप लाख मोलाचे होते. त्यांनी दिले तर नाही, पण साधा रिप्लाय सुद्धा केला नाही का वहिनी भाऊला बरं वाटतंय का, का तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये काय, काहीच नाही. त्यांचा आजपर्यंत मला रिप्लाय नाही आहे. आणि तेच पोरं मला डीएम ला मेसेज करता का मी किरण किरणचा मित्र आहे. मी तर चेक नाही करत डीएम, फक्त बघते, सीन नाही करत. तर मला हे सांगा, त्यावेळेस मेले होते काही मित्र, त्यावेळेस कुठे गेले होते? आणि अशाच एका मित्राने मला काल मेसेज केला का माझ्या भावाला किती दिवस झाले जाऊन, तू कशी फिरते? अरे कशी फिरते म्हणजे माझ्या मुलांना घेऊन फिरते मी, तुला अधिकार नाही मला बोलायचा, कारण जो खर्च करते ना मी माझा करते. ज्यावेळेस मी एकटी फिरत होते ना हॉस्पिटलसाठी त्यावेळेस मला तू नाही आला, मध्ये तिला कोणते मित्र नाही आले. त्यावेळेस मी, माझी फॅमिली आणि माझे दोन भाऊ फक्त माझ्यासोबत होते. तर मी कोणाचं ऐकणार पण नाही, ऐकून पण घेणार नाही, कारण मी वाईट वेळेस मी एकटी होती, तर मी आता पण एकटीच राहणार. आणि तुला कोणी अधिकार दिलाय मला बोलायचा? नाही बोलायचं असं. कारण आज जर माझ्या मुलांना जर खायला आणून दिलं असतं तू तर ठीक आहे, मी तुझं ऐकलं असतं. म्हणजे असे पण लोक असतात आयुष्यात, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणून एक टाइम कुत्र पाळा, पण मित्र कधीच पाळू नका, कारण मित्र हा भिंतीवरचे चित्र असता, असे माझे सासरे बोलायचे. हे खरंच आहे, कोण कोणाचं नसतं, आपलं ओझ आहे ते आपल्यालाच उचलायचं असतं. तर तुम्हाला वाटतं काही किरणचं असं झाल्यानंतर सुद्धा सोशल मीडियावर व्हिडिओ काय टाकत होती, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. तर माझ्याकडून जेवढं होईल तेवढी मी मदत के म्हणजे खर्च केला. आणि ज्यावेळेस माझे रस्ते बंद झाले ना, त्यावेळेस माझा मोहाडकर मॅडम रचना विद्यालयाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यावेळेस मला शिक्षक लोकांकडनं कडनं आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींकडनं मला मदत झाली.
आणि जे मोठे क्रिएटर आहे ना, जसं विद्या देशमाने ताई किंवा ऋषी दादा, त्यांचे त्याचे मी व्हिडिओ वगैरे टाकते, त्यांनी मला मदत केली आणि त्यांनी मला सांगितलं की रोजचे तुझे हॉस्पिटलचे दोन व्हिडिओ तरी अपलोड व्हायलाच पाहिजेत. तर मी ते व्हिडिओ अपलोड करत गेली, मला सोशल मीडियावर ओळख म्हणजे मदत झाली आणि मी ते किरणसाठी खर्च केला. आणि असं झाल्यानंतर मला सांगणारे फक्त माझे सोशल मीडियाचे माझे भाऊ बहिणीचे, काही सोशल मीडिया सोडू नको, व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेव. तर मला जर सोशल मीडियावर ओळख ओळख किंवा मदत झाली तर मी सोशल मीडिया कसा सोडू? नाही सोडू शकत मी. म्हणून भावा तुझ्या ना पोटात दुखायचं काही काम नाही, कारण मी स्ट्रगल ना माझा एक वर्षाचा स्ट्रगल आहे. किरणला जाऊन जरी पाच महिने होत आले ना, पाच महिन्याने हा माझा एक वर्षाचा स्ट्रगल आहे. मागच्या मार्च पासून तर आता हा डिसेंबर आहे, तोपर्यंत मी एकटी स्ट्रगल करते. कोण माझ्या मदतीला नव्हतं, कोणीच नाही. तर असो, याला त्याला नावं ठेवण्यापेक्षा आपलं घर बघा, नका बघू याचा त्याचा संसार. तो त्याच्या संसारामध्ये व्यस्त आहे, त्यांच्या मुलात व्यस्त आहे, काही पडलेलं नाही कोणाचं कोणासोबत. व्हिडिओ बघायचे तर बघा, नाही तर वरती टाका, कोणाला फरक नसतो पडत. एवढंच मी सांगेन. तर धन्यवाद.